नमस्कार, मी लतीफ मनेर, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं शानदार स्वागत. एक धक्कादायक बातमी हातात येते. संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. करजगी तालुका जत एक 4 वर्षे मुलीवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करून पोत्यात भरून बंद लोखंडी पेटीत लपवलं आहे. माणुसकीला काळिंबा फासणारी घटना गुरुवारी सकाळी 10च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी पांडुरंग सोमलिंग कळ्ळी, वय वर्ष 45, राहणार करजगी, तालुका जत, उमदी पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. या घटनेनंतर तणावाचे वातावरण असून चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की ही 4 वर्षाची चिमुरडी मुलगी आजी आजोबासोबत राहत होती व तिचे आईवडील मोलमजुरी करण्यासाठी रत्नागिरी येथे कामाला होते. खाऊचे आमिष दाखवून शेडमध्ये नेऊन बलात्कार करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. यावेळी उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. अशा अजमल कसाबसारख्या नराधमास फाशीची शिक्षा व्हावी असे नागरिक व RPIचे संजय कांबळे बोलत होते. आज जत बंद याची हाक देण्यात आली आहे. RPIचे संजय कांबळे काय म्हणतात ते आपण पाहूया.
जत तालुक्यातील करजगी या गावात जे 4 वर्षाच्या चिमुकलीवर जे घाणेरडा प्रकार झालेला आहे, जे बलात्कार व हत्या, हे जत तालुक्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला काळिंबा फासण्याचं हे कृत्य झालेलं आहे. या गोष्टीचा निषेधार्थ आम्ही जत व्यापारी संघटनेच्या वतीनं आम्ही उद्या पूर्ण जत बाजारपेठ हे कडकडीत बंद राहणार आहे. तरी मला पोलीस प्रशासन व न्यायव्यवस्थेला एवढंच आवाहन करायचं आहे, जे कोणी आरोपी असतील त्या आरोपीला कडीशी कडी शिक्षा देऊन ते लवकरात लवकर छडा लावण्यात यावं एवढीच विनंती करतो.
करजगी तालुका जत जिल्हा सांगली या ठिकाणी 4 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून हत्या करण्यात आली, त्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज जी घटना घडलेली आहे, जो कुटुंबियावर हा फार मोठा घाला झालेला आहे, त्या संदर्भात आत्ताच आमचे मित्र किरण बिज्जरगी यांनी जत शहर बंद पुकारलं आहे. त्या बंदला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं पाठिंबा या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि हे जी कृत्य केलेलं आहे ज्या नराधमानं, त्याच्यावर कडक शिक्षा झाली पाहिजे. आम्ही तर असं म्हणेन की त्या व्यक्तीला पोलिसांनी संरक्षण न देता त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी ही आमची भूमिका आहे. आज करजगीसारख्या ठिकाणी घटना घडलेली आहे. महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना आहे आणि याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. मी व्यापारी बांधवांना विनंती करतो की उद्या सर्व व्यापारी बांधवांनी कडकडीत बंद ठेवून याचा निषेध करावा आणि त्याच पद्धतीनं सर्व मुस्लिम बांधव, सर्व पक्ष, संघटना, मंडळ, व्यापारीची संघटना या सर्वांच्या वतीनं जत शाही मशीद येथून दुपारी 2 वाजता निषेध नोंदवण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि प्रांत कार्यालयावर आपण मूक मोर्चानं जायचं आहे शांततेनं. तरी सर्वांनी या मोर्चेमध्ये सहभागी व्हावी असं मी आपल्याला आवाहन करतो.
जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनीही नाराजी व्यक्त केली आहे. आमदार गोपीचंद पडळकर काय म्हणतात ते आपण पाहूया.
अत्यंत दुर्दैवी आणि माणुसकीला काळिंबा फासणारी घटना करजगीमध्ये घडलेली आहे. एका लहान 4 वर्षाच्या मुलीवरती अन्याय करून तिची हत्या केलेली आहे. सांगली SP माननीय घुगे साहेब, DYSP माननीय साळुंके साहेब, इथले सगळे अधिकारी यांनी आज पूर्णपणे व्यवस्थित तपास करून त्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि जास्तीत जास्त त्याला फाशीची शिक्षा व्हावी अशा पद्धतीचा अधिकाऱ्यांचा प्रयत्न राहील. करजगी गाव आणि तालुक्यातील लोकांना विनंती आहे की आपण सर्वांनी शांततेत हे सगळं प्रकरण हाताळावं. आम्ही सगळे या कुटुंबाच्या बरोबर आहोत आणि आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा होईल अशा पद्धतीचा प्रयत्न पोलिसांच्या मार्फत होईल आणि जिथं कुठं आम्हाला त्यांना पाठबळ देण्याच्या अवस्थेत आम्ही सोबत असू.